लोकसभेच्या निवडणुकीनंतर माझा आणि त्यांचा कुठला संबंध आला नाही. असं पहिला पण माझा त्या परिवाराचा आणि माझा कुठलाही संबंध नाही. कधी आमचा आणि त्या कुटुंबातला कुठल्या व्यक्तीचा दोन मिनिटाचा समोर दोन मिनिटाचा सुद्धा समोरासमोर डायलॉग नाही.
डायलॉगही नाही कधीच.
माझा आणि त्यांचा पर्सनल असा एक शब्दाचा सुद्धा हायबाय नाही. तर आम्ही निवडणूक लढवली लोकसभेची एकमेकाच्या विरोधात. मला पक्षाने आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या सूचनेनुसार मी लोकसभेची निवडणूक लढवली. माझ्या जनतेने मला भरभरून दिलं, मला यश मिळालं. याचा अर्थ त्यांची माझी काही भावबंदकी नाही ना,
बरोबर आहे.
त्यांची माझी काही भावबंदकी नाही, काही नाही. एकमेकाच्या पक्षाच्या पार्ट्या वेग वेग वेगवेगळे विचारसरणी, जनतेने मला निवडून दिलं. तर त्या आता जनतेला आपण कसं लोकांना मदत करता येईल ही भावना ठेवायची.
निश्चितच. पण मग दोन खासदारांमध्ये काय फरक आहे? म्हणजे त्यांच्या पण एक कामाची स्टाईल होती, तेही पाच वर्ष खासदार राहिले, आता तुमच्याकडे खासदारकी आहे. तर दोघांच्या कामामध्ये काय फरक आहे? तुम्ही काय वेगळं केलं?
नाही, मी त्यांच्या कामाची, त्यांनी कसं काम केलं काय केलं मला त्याची काही माहिती पण नाही आणि मी कुठ कोणाच्या कामाची माहिती पण घेत नाही. मी आपण मी व्यक्तिगत कामाला महत्त्व देणारा माणूस आहे. म्हणजे मी वीस घंटे काम करतो आज पण. सकाळी साडेसात आठ वाजल्यापासून काम करतो. तुम्ही पाहिलं असेल घरीसुद्धा सकाळी मी आंघोळी करून बाहेर पडल्यानंतर कपडे घालायच्या आधी कामाला सुरुवात करत असतो. त्यामुळे कामाला महत्त्व देतो. ज्याची त्याची कामाची स्टाईल वेगवेगळी असते. प्रत्येकाचं साम्य कधीच नसतं कामाच्या बाबतीत. त्यामुळं कोणी कोणी कसं काम केलं, कोण काय करतं याच्यापेक्षा आपण काय करायचं हे आपण ठरवायचं असतं.
आपली स्वतःची एक स्टाईल आहे.
हां, दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष वाढवण्याचा आपण प्रयत्न करायचा.